So hello guys, welcome back to my channel. I hope you all are good and doing well. So today we are at Mithbav आणि त्याचं कारण हे आहे की आता आमच्या ना जे विठ्ठल मंदिर होतं ते आता नवीन केलं आहे आणि आता त्याचसाठी आम्ही आलो आहे. त्यामुळे आता हे बघा, बाबा, ताई आणि आम्ही सगळे आलो आहे आणि आता आरती पण असणार 7 वाजता. तर मेन आम्ही त्याच्यासाठी आलो आहे. आणि बघा, ताई आली आहे इथे. हॅलो ताई.
चल.
How did you feel?
Very good, very energetic for this event. Let's go. इथे स्पीकर चालू आहे, त्याच्यामुळे आवाज आमचा येईल की नाही थोडी शंकाच आहे.
गाडी येते आणि थोडासा काळोख पण झाला. आता थंडीत खूप लवकरच काळोख होतो, म्हणजे 6, 6:15लाच पूर्ण काळोख झालेला असतो. तर आता आम्ही आलोय आणि बघा किती मोठे स्पीकर सुरू आहेत ते. आणि हे बघा आपलं
नवीन बनलेलं.
नवीन बनलेलं विठ्ठल मंदिर. सो गाईज, आता मी आलो ते म्हणजे एंट्रन्सवर. आता तुम्हाला दाखवतो की हे गेट, हे बघा, श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आणि असं मस्त असं गेट केलंय आणि आता सजावट पण खूप सुंदर केलेली आहे. तुम्हाला मी दाखवतो आज जाऊन. आणि बऱ्यापैकी इथे लोक आलेली आहेत आता. तर मी तुम्हाला आता गेट दाखवायला आलो इथे. हे बघा आपलं मंदिर किती सुंदर दिसतंय ना. गाईज, कॉमेंट्स मध्ये लिहा की तुम्हाला कसं वाटतंय ते. मस्त स्पीकर आणि सुरू आहे तिथे. हे बघा, आणि इथे आल्या आल्या मस्त वाटतंय कारण सुंदर मंदिर बांधलंय ह्यावेळेस. हे बघा. आणि हा पार्थ, काय रे पार्थ, काय करतोय?
काय नाही, पाय पडून आलो.
हा, चला चला, आता आपण पण पाय पडूया. आणि मित्रांनो, आम्ही तर इथे करतोच आहे दर्शन, पण आमच्यासोबत तुम्ही पण करा. आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा विठ्ठल आणि रखुमाई.
सो गाईज, इथे ना येऊनच एकदम प्रसन्न वाटतं आणि बरं वातावरण आहे आणि नवीन मंदिर आहे, त्यामुळे जास्त मजा येते
हॅलो. श्री रामेश्वर प्रासादिक मंडळ मिठबाव मुंबई, श्री रामेश्वर प्रासादिक मंडळ मिठबाव मुंबई यांच्या वतीने पुनर्प्रतिष्ठापना सोहळ्याचे औचित्य साधून श्री रखुमाई समता मंदिरामध्ये विविध अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे.
आणि चांगलं तर वाटतंच आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवली आणि आता कोण करतंय ते बघा.
आता थोड्याच वेळात सांज महाआरतीला सुरुवात होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तगणांनी त्याचप्रमाणे श्री रामेश्वर प्रासादिक मंडळात वेळोवेळी जात असतात आणि ह्या सर्व महिला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच आहे.
आणि मित्रांनो, आता जे अनाउन्समेंट करतोय ना तो आहे तो म्हणजे मामा. आणि हे बघा आई आणि ताई इथे उभे.
यांच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी खास महिलांना एक विनंती आहे की या फुगडी
हॅलो, थोडं जोरात बोलावं लागणार.
नृत्याचा जो कार्यक्रम होणार आहे आणि या महिला ज्या उपस्थित राहणार आहेत त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी आपण सर्वांनी ठीक 9:30 वाजता या ठिकाणी वेळ आता लगेचच या ठिकाणी सांज महाआरतीला सुरुवात होणार आहे.
मी दाखवलं ते मामा आता तुम्हाला आवाज थोडासा कमी येईल.
धन्यवाद.
मामाची अनाउन्समेंट कशी वाटली?
कमेंट्समध्ये सांगा.
मामा आमचं सूत्रसंचालन करतो आणि अँकरिंग वगैरे त्याचं खूप छान आहे, त्याच्यामुळे गाईज तुम्हाला <laughs> आवडलं असेल तर कमेंट करा नक्कीच आणि आम्हाला सांगा कसं वाटलं.
एकदम मस्त, टॉप नॉच.
आणि आता तुम्हाला हळूहळू प्रोग्राम कार्यक्रम दाखवू आम्ही इथले, त्याच्यानंतर आरती दाखवेल प्रणव. आणि गर्दी बघितलात ना आता किती होते, दिवसें थोड्या थोड्या वेळाने गर्दी वाढत चालली आहे, त्याच्यामुळे
हळूहळू लोक येत आहेत आरतीच्या टायमिंगला.
let's see, let's see.
मित्रांनो, आता 7 वाजायला फक्त 2 मिनिटं आहेत आणि आता आरतीची तयारी आणि सुरू झाली आहे. म्हणजे टाळा झांजाणी आणून ठेवले आहेत त्यांनी, तबले आणि सोबत करणार आहेत आरती. तर आता मी तुम्हाला दाखवतो आरती.
मित्रांनो, आता जो पार्थ आणि आहे ना, तो तिथे गेलाय. मी तुम्हाला दाखवतो काय करतोय ते जाऊन.
श्री विठ्ठल रखुमाई समता मंदिरामध्ये त्या ठिकाणी उपस्थित सर्व भाविकांचे श्री रामेश्वर प्रासादिक मंडळ मिठबाव मुंबई यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत.
हा बघा, बघा. आता
रात्र ठीक 9:30 वाजता श्रीदेव भैरव जोगेश्वरी महिला फुगडी मंडळ कुडाळ यांचा फुगडी नृत्याचा कार्यक्रम होणार आहे.
हा, 2 मिनिटं थांबायला सांगतोय. काहीतरी करतोय. मुलं खेळतात सुद्धा इथे. बघा. आणि अशी छोटी छोटी दुकानं आहेत.
रात्र ठीक 9:30 वाजता.
हे काय आहे?
बलून आहे.
कसला बलून आहे?
हवेत उडण्याचा.
थांबा, बघूया कसला हवेत उडण्याचा बलून आहे तो. आणि हा यूज अँड थ्रो नाही, काय माहीत काय उडतो म्हणून सांगतोय आणि परत आपण वापरू शकतो असं. हे हा नक्की कसला बलून आहे रे?
हवेत उडण्याचा.
मग उडवून दाखव. बघूया आता कसं उडवतोय ते.
काय वेगळाच प्रकार आहे. हे बघा, आलं खाली. <laughs> कसा आहे? मस्त आहे ना? मस्त मस्त. आणि हे नुसतं 5 रुपयात घेतलं ना त्याने. आणि यूज अँड थ्रो आहे काय? यूज अँड थ्रो आहे, मग वापरून टाकायचा, परत नाही वापरू शकत? परत वापरू शकत नाही
शकतो.
हा एक नवीन प्रकार आहे जो हा दाखवतोय फुगायचा. आणि त्याचा लांब असल्यामुळे ना, मोठा असल्यामुळे तो जास्त वेळ उडतो. तुम्ही हे कुठच्याही नॉर्मल फुग्यासोबत करू शकता. बघितलं काय? मस्त ना?
नाईस.
So guys, हा माझ्याकडे पण आहे, पण त्या काकांकडे स्ट्रॉच संपले. सगळ्यांना असेच देत राहिले आणि ह्याच्यासाठी आता नाही.
मग आता तू करणार काय आहेस?
आता आपले जे नॉर्मल मिळतात ना, ते बर्थडेला असतात ते, त्याच्यातलं काढायचं आणि ह्याच्यात घालून ठेवायचं.
पण ते तुला आता इथे कसे मिळतील नॉर्मल?
आता नाही मिळू शकत, पण तरी उडवणार.
Will see. Problematic situation. ये रे. Please guys, subscribe, like, share our video.
Now our goal is 150.
101 तर झालेले आहेत, त्याच्यामुळे
Yay!
101
Thank you for 100 subscriber.
आपण 100 कंप्लीट केले. आता 150, मग 200, असे आपण गोल्स वाढवत जाऊया हळूहळू.
Wait, wait, wait. Not 150, 250. 250, 250. So guys, आता आम्ही मस्त जेवून आणि आलोय आणि आता वाजले ते म्हणजे 10:13 आणि आता लावण्यांचा कार्यक्रम जो आहे तो सुरू झालेला आहे. तर चला आता आपण जाऊया आणि मी तुम्हालाही दाखवतो कार्यक्रम. पार्थ आणि मामा आधीच गेलाय, सो आता आम्ही पण जातो. आई आणि बाबा येत आहेत आणि अशी पांदण आहे आमची. चला आता पटकन जाऊया आपण. सो गाईज, हा जो ग्रुप आहे ना तो आलाय तो म्हणजे आपल्या कुडाळवरून. तर आता ते लवकर कार्यक्रम करतायत कारण आता त्यांना परत कुडाळला परत जायचं सुद्धा आहे. तर एकदा ते आवरून घेत आहेत आपलं काम. तर चला आता आपण जाऊया आणि मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. ऑलमोस्ट पोहोचलोय आपण इथे. थांबा दाखवतो तुम्हाला.
जोडी ग खेळायला आली गोडी, नणंद भावजेची जोडी ग खेळायला आली गोडी. फुगडा खेळून नौकान बोलून कुंकवान नाली, फुगड्या खेळून नौकान बोलून कुंकवान नाली. आली गवर आली, सोड पावली आली, आली गवर आली, सोड पावली आली. फुबाई फू फुगाडी, चमचम करते फुगाडी, मराठाची शान नऊवारी लुगडी, मराठाची शान नऊवारी लुगडी. बाबा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन फुगडी. फो बाई फो फुगाडी, चमचम करते फुगाडी, फो बाई फो फुगाडी, चमचम करते फुगाडी. ऐस पैस पसरला केळीचं पान, बटवाराची फुगडी दिसते छान. किशी बाई किशी, नारळाची किशी, सिगारेट ओढणाऱ्यांची जाऊ दे मिशी, जाऊ दे मिशी. फो बाई फो फुगाडी, चमचम करते फुगाडी, फो बाई फो फुगाडी, चमचम करते फुगाडी. पान बाई पान, केळीचं पान, आमच्या दोघीची फुगडी छान. माझ्या बंगडा चल गवाडी, चल गवाडी, तुका इकून घेईन साडी, घेईन साडी. फो बाई फो फुगाडी, चमचम करते फुगाडी, फो बाई फो फुगाडी, चमचम करते फुगाडी. श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे. करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी किती चंद्राची कोर, चंद्राची कोर. फो बाई फो फुगाडी, चमचम करते फुगाडी, फो बाई फो फुगाडी, चमचम करते फुगाडी. तीन बाई
3 pin, 3 by pin, 60 pin, केसरी फुगडी खेळती फुलाची क्वीन, फुलाची क्वीन. फू बाई फू फुगडी, चमचम करते.
फुगाडी, फुबाई फू फुगाडी, चमचम करते फुगाडी. चा बाई चा गवती चा, जोगेश्वरी ग्रुप मधून जागृती पा पा बाई पा खेळ मंगळागौरीचा, पा बाई पा खेळ मंगळागौरीचा, माध्यम खेळाचे जागर जनजागृतीचा, जागर जनजागृतीचा. गर गर फिरे फुलात फुल कमळाचे बाई कमळाचे, विठ्ठल चरणी वाळायचे बाई वाळायचे. माझी रमू दे, खेळात जीव यो रमू दे, नाचून बाई माझी रमू दे, खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. रुनु झुनु त्या पाखरा, जारी माझ्या मायरा, रुनु झुनु त्या पाखरा, जारी माझ्या मायरा. आली नवराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली नवराई अंगणी तिला लिंब लोण करा. माझ माहेर सावली उभी दारात माऊली, माझ माहेर सावली उभी दारात माऊली, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. सौभाग्याचं लेण कवर माझी लेऊ दे, मोर पंखी साडी कवर माझी नेसू दे, सौभाग्याचं लेण कवर माझी लेऊ दे, मोर पंखी चोळी कवर माझी घालू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, कुंकल्याचा खेळ रंगात येऊ दे, संजय झाला रे झाला अंगात येऊ दे. व्यक्त होतो या गीतातून. त्याचबरोबर आज एकत्र कुटुंब पद्धती कुठेतरी लोप पावत चालली आहे, नाही का? गावी घरं असली तरी गावावरून मुंबईवर येणारी फ्लॅटमध्ये राहतात. पण या एकत्र कुटुंब पद्धतीचे किती फायदे आहेत हे सांगतील याच गीतातून. चला पाहूया, येतोय गोफ. गोफिनू ग गोफिनू अर्ध्या रात्री गोफिनू, घरी घ्या करी खायाला बरी, न खाई त्याची म्हातारी मरी, मेली तर मेली कटकट केली, उद्या मरायची ती आजच मेली. गोफिनू ग गोफिनू अर्ध्या रात्री गोफिनू, गोफिनू ग गोफिनू अर्ध्या रात्री गोफिनू. संसार नाही मोठा नात्यांना तोटा, एकटेपणाला मिळतो फाटा, सुख दुःख वाटून घेऊया, मिळून सारे राहूया. आजी आली आत्या आली मामी आली मावशी आली, वृद्धाश्रमाची रुजवली करू, वृद्धजनांचे आशीर्वाद घेऊ, एकाच कुटुंबात राहूया, संसार सोन्याचा करूया. गोफिनू ग गोफिनू अर्ध्या रात्री गोफिनू. मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. भल्या पहाटे स्नान करुनी, स्नान करुनी, स्नान करुनी, पंचारतीचे ताट घेऊनी, ताट घेऊनी, ताट घेऊनी, सुहासिनी या साऱ्या मिळोनी, साऱ्या मिळोनी, साऱ्या मिळोनी, वाळू पेंडी मी करीते. मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. चांदण्यात चांदण पीठवर चांदण, चांदुल्या रातील्या बाजा ग बाई, चांदुल्या रातील्या बाजा. या बाजेवर कोण देव निजे ग, कृष्ण देव निजे, राधाबाई घाली ते वारा ग बाई, राधाबाई घाली ते वारा. गजररी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजररी नामाचा झेंडा रोविला. दिंडी चालली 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 पंढरीला, दिंडी चालली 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 पंढरीला. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव झाले गोळा. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव झाले गोळा. दिंडी चालली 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 पंढरीला, दिंडी चालली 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 पंढरीला. पांडुरंगार हो आम्ही वारकरी र हो, दिंडी घेऊन चालत आलो तुझ्या दारार, तुझ्या दारार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चुंगक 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 टाळ वाजवी पाटामधलं पाणी, चुंगक चुंगक टाळ वाजवी पाटामधलं पाणी. अन रान पाखरासारखे गातो तुझी विठ्ठला गाणी, अन रान पाखरासारखे गातो तुझी विठ्ठला गाणी. माझा विठ्ठल, माझा विठ्ठल विटेवरी डोलतोय ग, विठ्ठल विटेवरी डोलतोय. संत मीरा भजनी रमतोय ग, विठ्ठल विटेवरी डोलतोय. या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजतय गाजतय, काय वाजतय गाजतय. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भिमाची होती रुक्मिणी उपर, लिहून पत्रिका लागली दिशो दिशावर, लागली दिशो दिशावर. ओ टाळ मृदुंगही, ओ टाळ मृदुंगही, किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. माझा विठ्ठल विटेवरी डोलतोय ग, विठ्ठल विटेवरी डोलतोय. संत मीरा भजनी रमतोय ग, विठ्ठल विटेवरी डोलतोय. तुला गणपतीची स्वारी आणि आला 10 दिवस मामाच्या घरी. मालवणीची सावंतवाडी माझ्या कोकण गावात भीमा भारी दिसते भारी गणपतीची स्वारी. माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी, दमा दमान हाका गाडी. माझ्या कोकण रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाहीतर सुसाट अगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. फणसाची कापा, आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळवडी, तळलेली मांदेली, पापलेट, चिंबोरी, आजीच्या हातात चव भारी. लाटांची सुरेल अदाकारी, टुमदार घराला देखणी वाडी. मौजेन राहूया, इरीत पाहूया, समंदराची दौलत न्यारी. कोकणची भावांनो करावारी, नय विसरून जाशाल दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायाला जमली नाती गोती सारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. गिला भिडणारी आगर, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटकी तेव्हा मिळते भाकर. जिजवते टाचा रोज, कोलवर काचा रोज, रांधावाडा उष्टी काढा, तालावर नाचा रोज. जिजवते टाचा रोज, कोलवर काचा रोज, रांधावाडा उष्टी काढा, तालावर नाचा रोज. रंग नवी पासून तू हसतेस दुःखावर, स्वप्न नवी ठासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा पात्या परी रोज होई खालीवर, जीव तुझा पात्या परी रोज होई खालीवर. तिने दिला भिडणारी आगर, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
नृत्य करीत आपण जी आपली कला या ठिकाणी सादर केलेली आहे, ही अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची आहे. आपणाला विविध ठिकाणी स्पर्धांमधून प्रथम पारितोषिक वगैरे आपण तर मिळवलेले आहातच, पण आपल्या पुढील वाटचालीसाठी श्री रामेश्वर प्रासादिक मंडळाच्या वतीने आपणाला मनपूर्वक
सो गाईज, आजचे जे जे काय कार्यक्रम होते ते तर मी तुम्हाला दाखवले आणि आता चाललोय ते म्हणजे घरी. वाजले ते म्हणजे 11:45 आणि आता आम्ही काय नाही राहिलो.
मिठबाव गावातील ज्येष्ठ व्यापारी सन्माननीय मनोहर काणेकर यांच्याकडून 1000 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे.
सो आता आम्ही घरी जाणार. आणि आज जे कार्यक्रम होते ते मी तुम्हाला दाखवले. जर तुम्हाला हे नवीन विठ्ठल मंदिर आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नसाल तर सबस्क्राईब करा.
सन्माननीय मनोहर काणेकर यांच्याकडून फुगडी नृत्यासाठी 1000 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे.
And thank you for 100 members subscribers members family झाली आहे आपली, तर त्यासाठी thank you.
धन्यवाद.
आणि आता नेक्स्ट गोल आपलं 250 आहे, ठीक आहे. मध्ये 200 नाही, आपण कुठेच नाही थांबत. आपण आता 250 करायचा प्रयत्न करायचा. 250वर एक ग्रँड पार्टी, ठीक आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, स्टे ट्यून्ड.